चालू.
मी पुष्पाबाई रामदास चौधरी बोलत आहे. आमच्या घरात सात व्यक्ती आहे. सातपैकी आम्हाला फक्त दोनचंच धान्य मिळतं, चार जणांचं मिळत नाही. आणि जे वारले त्यांचं तुम्ही त्यांना लगेच कट करून टाकलं आमचं धान्य. आणि जे आहे तिथं माझा मुलगा एक नातू एकोणीस वर्षाचा झाला, एक साडेसतराचा झाला. त्यांच्या म- मम्मींचे सुद्धा नाव आहे, पण कोणाचंच धान्य देत नाही. फक्त एका माझ्या मोठ्या मुलाचं आणि माझं देतो आहे. दोनच नाव जणांचे नाव देतो आहे तो धान्याचं.
धान्य पूर्ण भेटतं का जीवन?
हा.
पूर्ण भेटतं धान्य?
दोनच जणांचं, माझ्या मोठ्या मुलाचं आणि माझं.
बाकी यांचं नाही भेटत?
मुलांना ताईचे नी सुनांचे नी.
त्यांचे नाव आहे का कार्ड?
मग कार्डामध्ये नाव आहे. आधार कार्ड आम्ही दर हमेशा देत राहते मी. आधार झेरॉक्स आता पण दिली मागच्या महिन्यात पण.
मेस्को मातानगर म्हणून आम्ही इथे आलो आहे रेशनसाठी. तर माझं नाव आहे सागर राजेंद्र पाटील. आमचा एरिया आहे मेस्को मातानगर. आम्ही रेशन घ्यायला गेलो होतो, तर आम्ही रेशनला नंबर लावला, तर आम्हाला सांगितलं की के वाय सी करायची आहे. तर त्यासाठी ना आम्हाला दीडशे रुपये मागण्यात आले. तर आम्ही झेरॉक्स वगैरे सगळे जमा केले, तर झेरॉक्सला काही त्यांनी के उत्पन्नाचा दाखला काही लावला नाही. तेच तसंच बाजूला फेकून दिलं त्यांनी. दीडशे दीडशे रुपये घेऊन घेतले आमच्याकडनं.
वार्ड क्रमांक एक सतरा मधलं हे जे दत्तू पाटील यांच्या नावे दुकान आहे, या दुकानात एक बारी म्हणून व्यक्ती आहे, दीपक बारी. हा म्हणजे नागरिकांना, म्हातारे असो, बाई असो, माणूस असो, म्हातारा असो, कोणी असो, यांना याने असं भित भित्र करून ठेवलेलं आहे की यांना आरेवाच्य भाषेत त्यांच्याशी बोलतो आणि जोरजोरात ओरडतो त्यांच्यावरती, नाही तर मग धमक्या देतो, तुमचं मी राशन बंद करून टाकेन. आज त्यांनी केव्हा नावाखाली सहा महिने झाले लोकांचे राशन बंद करून टाकलेले आहे. म्हणजे जर का तुमच्या घरामध्ये येऊन दहा लोक असतील तर जास्तीत जास्त चार ते पाच लोकांचे हे राशन देतात आणि ते उर्वरित चार पाच लोकांना सांगतात की तुमची के वाय सी झाल्यावर राशन भेटेल. दुसरा भाग की जेव्हा के वाय सीचा विषय येतो इथे करायला, तर सकाळी पाच वाजेपासून लोक नंबर लावतात आणि हा भाऊ येतो आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत. आल्या आल्या मशीन चालू होते. मशीन चालू झाल्यावर चार पाच लोकांचे के वाय सी झाल्यानंतर मशीन ॲटोमॅटिक बंद पडून जाते, असं त्या भाऊचं म्हणणं आहे. त्यांना आकडे डबल दिसतात, त्यानंतर सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, असं करून सहा सात महिने झाले टाळाटाळ करतो लोकांना.
शासनाकडून पूर्ण राशन.
आणि अशी माहिती भेटलेली की शासनाकडून ह्या के वाय सीचं जो हे आहे त्याच्यावर स्थगिती आलेली आहे, पण तरी हा कारभार म्हणजे सात आठ महिन्यापासून चालू आहे. म्हणजे निम्मे राशन इथे वाटलं जातं, निम्मे राशन लोकांना भेटत नाही.
आणि यांचा कुठलाच टाईम टेबल पण नाही आहे की बाय राशन दुकान कधी उघडतं कधी बंद होतं. लोकांना स्वतः इथे येऊन बघावं लागतं, चालू आहे तर नंबर लागला तर भेटेल. म्हणजे एक एक व्यक्तीला कमीत कमी पाच ते सहा वेळेस इथे यावं लागतं, तेव्हा एक वेळेस त्याला राशन भेटतं. फोन नंबर कोणाचे जे उचलत नाही. एवढे लोक असताना मला सकाळी फोन आला की ते असं असं चालू आहे. मी माझे मित्र आहेत त्यांनाही बोलवलं, चार पाच लोकांना घेऊन इथे आल्यावर मी पाहिलं की दीपक बारी हा आहे, तो डायरेक्ट दुकानाला कुलूप लावून मशीन घेऊन निघून गेला होता. त्याला आम्ही चार पाच वेळेस फोन लावले. आज इथं साहेबांनी फोन नाही उचलल्यानंतर फोन उचलल्यानंतर म्हणतो की नाही मशीन बंद आहे ना, माझ्या काही संबंध नाही आहे, तुम्ही दत्तू पाटीलला भेटा आणि मग दत्तू पाटील सांगेल त्याप्रमाणे मी करू. दत्तू पाटलांनाही जेव्हा आम्ही इकडे तिकडे फोन लावून जेव्हा साहेब लोकांनी त्यांना फोन लावलं तेव्हा दत्तू पाटलांशी आमचं बोलणं झालं. ते म्हणतात मला या विषयात काही माहीत नाही, आम्ही तर करतोय. त्यानंतर येऊन त्यांनी आता के वाय सी सुरू केली आहे. भरपूर लोकांचे असे प्रॉब्लेम आहे.
बरं, हे अ, धान्य पूर्ण भेटतं का?
धान्य पूर्ण नाही, धान्य पूर्ण म्हणजे जर एका व्यक्तीला जर पाच किलो आहे तर तसं पूर्ण एका व्यक्तीचं देतो, पण दहापैकी चार पाच लोकांचे देताना मग बाकीच्यांचं त्यांचं एकच कारण असतं की बा के वाय सी होत नाही. आणि धान्यवाले जे लोक आहेत त्यांना मॅसेज पूर्ण धान्याचा येतो कार्डधारक लोकांना.
अच्छा.
जसं आहे भाऊंचं म्हणणं आहे
की ॲप्लिकेशन जे आहे ॲप्लिकेशनवरती दिसतं की तुम्हाला धान्य किती मिळालेलं आहे आणि इथे बघितलं तर इथे धान्य कमी मिळतं.
अच्छा, म्हणजे वरतून पूर्ण धान्य येतं, तुम्हाला मेसेजही येतो.
हो, माझ्या मेसेज येतो ॲप्लिकेशनवरती, सर्व समजतं किती धान्य मिळालं आहे, काय मिळालेलं आहे आणि इथे एंट्री ते कमीचे करतात आणि नंतर विचारलं तर के वाय सी झालेली नाही बघा. आणि असे माझंच नाही, मी बघितलं दोन तीन जणांकडे तर पुष्कळ लोकांचे तेच प्रॉब्लेम आहे. पुष्कळ लोकांना कळतसुद्धा नाही की ॲप्लिकेशन काय आहे. आता जसं माझ्या मला माहिती आहे ॲप्लिकेशन म्हणून मला कळतं आहे, बाकीच्यांना तर या गोष्टी कळत पण नाही.
किती दिवसापासून चालू आहे हा प्रॉब्लेम?
हा मला तर माझं म्हणजे मोठ्या मुलाचं जे पेंडिंग दाखवलं त्यांना तर सहा सात महिने झाले. आता एक मुलाचं सांगतात की ते पेंडिंग आहे, म्हणजे त्या गोष्टीला तरी नाही तरी सात आठ महिन्याच्या वरतीच झालेले आहे. पण ते मला एका जणांना ॲप्लिकेशन सांगितलं तेव्हा मला ते कळलं की असा विषय चालू आहे.
अंकुश सोनवणे, वार्ड क्रमांक सतरा, मेस्को माता नगर एरिया, जळगाव.
नाही रेशन.
काय सांगणार, तुमच्या रेशन दुकानावरती अ, गोंधळ झाला होता आणि लोकांनी अ, असे गंभीर आरोप लावले आहे की बुवा आपल्याकडे इथं के वाय सीसाठी पैसे घेतले जातात किंवा कमी धान्य दिले जातात. आपलं काय म्हणणं आहे यावर?
माझं असं म्हणणं आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत मी पूर्ण वाटप केली. एकोणतीस आणि तीस तारखेला आम्ही रिकामे होते. आम आम्हाला काय वाटलं की दोन दिवसामध्ये के वाय सी करून घेऊ, पण त्याच्यामध्ये काय झालं, जवळजवळ आमच्याकडे साडेसहाशे लोकं होते. ते दोन दिवसाच्या एकच दिवसामध्ये सरी इतकी गोंधळ उमटली तिथे की अक्षरशः तो म्हणतो माझं करतो, तो माझं करतो, इतकी गर्दी अशी गोंधळ उमटली तिथे. तर माझ्या माणसाला तिथे थोडं बंद करावं लागलं. बंद करावं लागलं तर मग मग शेवटी मला फोन आले. आम्ही तिथे गेले. रात संध्याकाळी चार वाजेपर्यंत आम्ही के वाय सी केली. के वाय सी केली आणि को के वाय सी केली आणि कोणताही असं एक व्यक्ती सांगू शकत नाही की आम्ही पैसे घेतले के वाय सीचे, आणि कधीच घेतले नाही आजपर्यंत आणि कधी घेणार पण नाही. मा माझ्या मनातसुद्धा पटत नाही असे के वाय सीचे पैसे घेणे.
नियमाप्रमाणे मी प्रत्येक व्यक्तीला धान्य वाटतो. ते म्हणजे कसं वाटतो, ज्याचं नाव मशीनमध्ये आलं त्यालाच आम्ही धान्य देतो. आता काही लोकांचं कसं असतं, त्यांनी नाव वाढवले असतात, ते काही मशीनमध्ये येत नाही, तर आम्ही त्यांना काही धान्य ते देत नाही. तर रेशन मी दत्तात्रय पाटील, दत्तात्रय पाटील, माझं ह्या आपल्या जुन्या गावामध्ये स्वस्त धान्य दुकान आहे.